घरात बघा बघा सगळा पसारा आणून स्वयंपाक करून ह्या ताटाखाली कणिक म्हणून गेली आहे बघा. ऐक नाही तेव्हा एक जण हात धरत नाही, दोघं दोघं आणते ती ठेवते ती. कसा राडा केलाय नुसतं चटणी ही मुलूकभर लावली आहेत. सगळ्या माझ्या घरात वाटोळ केलं बघा. ही कापड ही खिळगा कसा टाकलाय बघा. आणलंय तसं फेकलंय बघा. हे कापड कशी फेकले बघा. इकडं त्याला डबन हिन सगळं गच्च घर भरलं या. म्हणून मी बघा ही दरवाजा लावून ठेवलाय. आता ये म्हणलंय तिला, म्हणून मी दरवाजा सकट उघडत नाही तिला. आता ये म्हणलं तुला दवती आता, म्हणून मी घर लावून बसली आरामशीर. आता तू खा बी चुलीवर तुझा काय हात म्हणले तर गॅस आणला ते आणला माझ्या घरात ठेवला. आ निघती याचं परत आणते. आता मी तुम्हाला देत नाही, आता मी तुम्हाला गॅस बी देत नाही, काहीच नाही. मी काल कुठं गेली जरा माणसाने बोलवलं, जाऊन आली तवर घर पाडलं मित्राला घेऊन. काय पाडायची गरज होती? मी नको म्हणल्या पाडायचंच नाही ना. आ मुद्दामून करते ती हो. त्यासनी वाटतंय का करते ही, का करते ही. हा ह्यांना का वाटतंय का माहिती. सगळं माझं घर गच्च भरलं, मला बसायचं कडे जागा नाही. मध्ये भागीचं आहे तेवढं नाही, सगळं गच्च घर भरलं या. फरशीवर सांडतंय तसंच, ते ही करतंय काय गॅस ही तसंच घाण ही तसंच ठेवलं या. झालं नाही कणिक मळली आणि तशीच पळाली या. हां नको वाटतंय तिला ना, स्वच्छ नको. आणि बाहेर आता पसारा मांडाय गेली या. मग घरात आणायच्या पोरीला मस्त दरवाजा उघड दरवाजा उघड करते. मी दरवाजाच उघडला नाही. किती तुला काय करायचं ते कर, मी उघडत नाही म्हणजे उघडतच नाही दरवाजा आता. किती तुझ्या अंगात गुरमी मला बघायचं आहे. ठेव की तिकडे शेडमध्ये नेऊन. माझ्या घरात कशाला पेटवाय आणतीयच मी. हा एखादीनं शेडमध्ये सारवून सुरवून तिथं चूल मांडून स्वयंपाक करावा, घालावा दिराला नवऱ्याला लेकरा बाळासनी. हा माझ्यावर माझ्या घरात येऊन माझ्यावर दादागिरी करते. हा तिला काय वाटतंय मी ही करते वी, म्हणून मी आज घरच लावून बसली. एक करायचं आहे ना पाडा, मला काय घेणं देणं नाही, पण माझ्या घरात ही पसरा आला नाही पाहिजे. ही पसरा मी बाहेर फेकून देणार आहे. तुम्हाला काय वाटतं मला, मी फेकून देणार म्हणजे देणारच. हां काल मी नुसती रात्रभर झोपली नाही, ती पाडते तीच पाडते ती पाडते तीच पाडते ती, दमलं तरी पाडते तीच. हा हे म्हणतो लका लय दम भरला लका लय घाम निघायला लागला तर पाडते तीच पाडते ती. हा पाडा कुठवर पाडायचा आहे ना पाडा. मिस्त्री काय त्यासनी जुळणी लागत नाही. नुसतं पाडून ठेवलंय व येड्यांनी. पाडा पाडलंय मिस्त्रीच आता येईना. त्या मिस्त्रीला माहिती आहे, त्या मिस्त्रीला माहिती आहे आपण घर बांधून देत नाही, त्यामुळे ते मिस्त्रीच येईना. तर कुठलेच मिस्त्री फोन बी उचला नाही तर वय बी नाही बी म्हणून नाही. त्यामुळे ह्यांच्या लय उड्या मारायला चालू झाले ते. हा लय लांबचा ग मिस्त्री आणायचा, लय लांबचा. कुठला काय मुंबई पुण्याचा मिस्त्री आणायचा हो का बांधायला? ती इथं येऊन बिचारा काम करायचा आहे. एक कुठला सकट मिस्त्री येत नाही इथं. तुम्ही घर पाडून नुसतं आरामशीर वाळूत बसा म्हणा. हां मला काय घेणं देणं नाही, शेडमध्ये राहावा.
पावसा पाण्याचं गरजत होतं, अर्जत होतं, मी तर भिली डायरेक्ट. आता म्हणलं माझं कपाट काय ते कपाटच म्हणते, बेड माझा आता हे होतोय म्हटलं, भिजून पाक ही चेंदाच होतो या. वरची त्याला तसली फळी ही असती व भिजली की ती बाद झाली, झाली म्हणजे झालीच, एकदा बाद झाली की झाली. वरनं पत्रण हिन काढून घेतलेले. एवढं एवढीच वैताग दिला, एवढं मी बोलली, काय केलं ते तोंड मुंडकं खाली घालते आणि काम करते ती. पाक त्यांना लाजच सोडून दिली आणि करते ती. मी बोलली किती बी काय बी बोलली तरी ती खाली मुंडकं हे करूनच करते तीच का. आ ह्या मित्राला बोलव, त्या मित्राला बोलव, आ काय करते ते मला तर नेमकं काय कळनाच. हा आणि मोबाईल हो का इथं पेटवलाय अजून घरात माझ्या. हा मोबाईल देखू देव पेटव तिकडं मोबाईल ठेवलाय माझ्या घरात आणून. हा पाकच येडागत करते ती या. तिकडं ठेवायचा आहे, आपल्या आपल्या खिशात घालून फिरायचा, आणून ठेवलंय. आय आता मोबाईल घ्या म्हणा तुम्हाला दवती. हा आता दार उघडत नाही. ह्यांची नखरं लय चालू आहे. काय ह्यासनी वाटतंय का माहिती. सगळा घरात माझ्या राडा रॅपाटा सगळा केला या. बायकुली एवढी स्वच्छ असल्याने फरशीन फिरशीन घाण झार केली आहे माझी. आता कशी मला तर नको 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 झालंय या घरात, नुसता वैताग घेऊन गेलाय. काय करायचं आणि काय नाही. हां हो का किती राडा झालाय नुसता काय खोलीत बघा कसा राडा केलाय बिचारीनं. सगळा राडाच राडा राडाच राडा करून ठेवला या. अवघड अवघड केलंय, नको नको झालंय मला. सगळा राडा राडा करूनच ठेवलाय. तिला काय वाटतंय आणि काय नाही काय माहिती. सगळं मला तर काय तिला नेमकं काय करावं आणि काय नाही तीच मला कळेना. हे कसं राडा केलाय बघा, कसं केलंय ह्या बाई. सगळी ठिकीन डुकीन सगळी कापडन हिन सगळं हेच केलं या घरादारात सगळं. कापड नीटके नीटनेटके ठेवते का का करते का का. हां पाक येड्यावानी करते या. तिला वाटते तिला शानी या आणि आम्ही येडा या. बरी ती ती शानी आहे या. ये म्हणा आता घरात माझ्या, मी बी हे करते. मी आता येऊन देत नाही ह्या घरात. मोबाईल सकट तुमचं हितच राहू द्या, मला काय घेऊन दे नाही. बसा बोंबलत आता मला. एक झालं की एक, मला काय कोणाचं घेणं देणं नाही. वैताग वैताग दिला ह्या माणसाने नुसतं बाया मला. हां सगळं लोकाच्या घरात आणून ठेवायची सवय लागली आहे बायला. तिकडं काय शेडमत ठेवावा नाहीच.
सगळ्या राडा गच्च भरला या बाहेर, सगळ्या फरशीवर फुफुट उडतं या. ही काय वैताग वैताग आणलाय रे देवा, नको झालंय ह्या घरात राहायलाच नको झालंय. हा किती ते माणसांच्या मी हातातलं पारान हिन घेतल्या, पण ऐकत नाही ती. अह घेतलं ते हातानं ढकलून देते ती. खोऱ्या घेतलं की ते घेते ती, ते झालं की ते घेते ती. हातानं मस्त वडून वडून माझा जीव पाक गायला आला, नुसता एवढा गायला आला. हा आता काय मित्राला फोन लावते ती काय, ये की बाबा नको र बाबा तुझ्या भाऊजाईन लय हे रात्री केलं, ये ये मी हाय आता म्हणते ती. तिला आता कोंडून टाकू. आता मला कोंडून नका टाकू, आता मीच तुम्हाला बाहेर काढलं एवढं ध्यानात ठेवा. कारण आता स्वयंपाक ही माझ्याच घरात आहे, खाचाल कुठं आता? हा परत हातापाया पडावं लागेल का नाही माझ्या? दार उघड दार उघड करावं लागेल का नाही? मग तेव्हाच मी सांगेल तुम्हाला. हा अर्धा तोळा पेटवाय घेऊन आले ती, त्यासनी वाटते अर्धा तोळा आणले की शांत होती. अर्धा तोळ्यात मी शांत होती वी. हा दीड तोळा सकट नाही, 2 तोळा आणा म्हणलं होतं मी, आणि अर्धा तोळा घेऊन आले. 1.5 तोळा कुठं, त्यातनं बी अर्धा म्हणजे लय लय म्हणजे लय वैताग आणला ह्याने. 2 तोळं म्हणल्यावर कसलं भारी दिसलं असतं. पाक टकुरे पडल्यावर करते ती या. हा भावाच्या मनानं आहे हो सगळं. कारभार कारभारीच्या हातात कवा कारभार देऊ नये रे देवा. लय चुकी दुसऱ्या माणसाचं का नाही वाटूळच होतं या. त्या कारभारीनं पैसा दाबायचा आणि ह्यानं बोंबलत बसायचं, त्यामुळं ही नाही. मी म्हणत नाही एकत्र राहू नका, राहावा, पण एकाच्या हातात कारभार देऊ नका. आमच्या नवऱ्यासारखं घुम तर कोणच वागू नका. हो चप्पल पाहिजे माणूस, दोघाच्या बी हातात कारभार पाहिजे. आ ह्यानं हे पैसा दाबायचा, ह्यानं गप बसायचं. ही म्हणतो माझा भाऊ पैसा दाबतोय का? मग आता पैसा दाबत नाही, पैसा जातोय कुठं जनावराचा. हे मी आता महिनाभर पगार घ्यायला लागली आहे मसराचा दुधाचा, तर बोंबायला लागली ती, बोंबलाय लागली ती. आ रात्री त्या दुधवाल्या डेअरीवाल्याला म्हणते ती पैसे द्या आता माझ्या ह्याच्यावर. नाही ती बिचारी घेऊन गेली म्हणलं. मग थोबाड पडली जरा खाली दोघा भाऊ भावाची. आ मग परत कसं होतंय? आता शांत बसताय का नाही मग? म्हणून मी म्हणते आता ह्या घरात तुम्हाला येऊन देत नाही म्हणजे देतच नाही मी. हां पाडू नका तुम्ही, तुम्ही घर पाडून चुकी करताय. पावसा पाण्याचा दिवस आहे इथं, आणि मी काय बांध मिस्त्री देत नाही, तुम्ही बांधताय कुठनं? हा पाडलंय तुम्ही महत्वाचं मान्य आहे, पण आता मिस्त्री नाही काय तुम्ही हाताने रवायचं आहे काय ते दगड? हा तुम्हाला काय येतंय? दगड काढाई नाही ती मित्रासनी नेऊन बोलवताय. हा आणि घर पाडू नका, तुम्हाला सांगितलं नाही म्हणचाल.